सर, आपलं नाव काय आहे?
सर, माझं नाव बालाजी नरसिंग कांबळे, गाव बामणी.
बामणी. महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री तथा उदगीरचे आमदार संजय बनसोडे यांनी उदगीर विधानसभेसाठी साडेसहा हजार करोड रुपयाचा विकास केला असं त्यांचं म्हणणं आहे.
उदगीरला केले, बामणीत काहीच केले नाही.
त्यांचं म्हणणं आहे. त्याच्या त्याच्यातला आपल्या गावाला किती हिस्सा आला, किती वाटा आला, त्याच्यातून काय आपल्या गावाचे काम झाले आहेत का, त्याच्यात आपलं काम मत आहे सांगा.
आमच्या गावाला काहीच नाही, झिरो आहे.
सर, माझं मत एकच आहे, विकास विकास विकास. हा विकास कुठंच झालेला नाही. आपण उदगीरच्या बिल्डिंगा बघताय, कुठल्याच बाबीचं कुठलं काही नाही. आज बिल्डिंगा गळायला चालू आहेत. आम्ही फलानं दिलो, आम्ही बिस्तानं दिलो, हा विषय नाही. येवन बामणीपुरतं जर बोलायचं म्हणत असाल सर, मला एकच सांगायचं आहे, बामणीमध्ये संजय बनसोडेने सांगावं की बामणीमध्ये एक पाच रुपये मी दिलो आहे. सर, आजूबाजूला तुम्ही तुमचा कॅमेरा फिरून बघू शकता. दहा लाख रुपयाचं निधी हनुमान मंदिरासाठी मी दिलो असं सांग सा सांगितले. त्याच्यानंतर विषय असा झाला, वर्क ऑर्डरही दिले. वर्क ऑर्डर एकाला काम कर सांगणं एक, ह्या सगळ्या भानगडीमध्ये बामणी गावासाठी पाच रुपये संजय बनसोडेचे आलेले नाहीत. कुठला रस्ता, कुठल्या नाल्या, या कुठ या कुठल्या सभागृह, ह्या कुठल्याही दुनियाचं विकास माझ्या बामणी गावामध्ये तर झालेला नाही.
वृक्ष व झाडं लावण्यासाठी काय तर दिल्यात म्हणा फंड इथं.
सर, झाडाझुडावर दुनिया नाही.
एक रुपया दिली एक रुपया नाही बामणीत. आम्ही दहा वर्षाच्या खाली झाडं लावले सगळे. हा,
त्यांनी तुमचं बामणीचं गाव पुरा महाराष्ट्रात गेलं म्हणायत की हो.
हा गेलं तर काय करा, लोकांना लावलेले आपण दाखवलेले दुसऱ्याचे.
बामणी गावात सर दुनिया नाही. सर, आज घडीला तुम्हाला सांगतो, पासष्ट लाख रुपयाचं निधी बामणी गावासाठी, माझं गाव पुनर्वसित आहे. पुनर्वसन गावामध्ये पासष्ट लाख रुपयाचा निधी माननीय सुधाकर भालेराव साहेब यांच्याकडून भेटलेला आहे. ते तुम्ही बघू शकता. आता रस्ते, नाली, सभागृह, महादेव मंदिर सभागृह, हनुमान मंदिर सभागृह, खंडोबा मंदिर सभागृह, स्मशानभूमी, हे हनुमान मंदिराचं कंपाऊंड, हे सगळं सुधाकर भालेरावच्या काळामध्ये झालेलं आहे. संजय भाले संजय बनसोडेंनी सांगावं की बामणीसाठी मी एवढा निधी दिला आणि ह्या ह्या कामासाठी दिला आहे, उत्तर द्यावं.
संजय बनसोडे
त्याच्यानंतर मग मत मागायला बामणीमध्ये यावं.
विकास पुरुष म्हणून कसं जाहीर करतात लोक?
विकास ते स्वतःचा करून घेतले असतं सर. बामणी गावचा विकास कुठल्याही बाबीचा झालेला नाही.
आता याबद्दल तुमचं काय मत आहे?
आमचं मत एकच आहे सर. कुठलं मत आहे तुमच्या लक्षात येत असेल का सांगायची आवश्यकता आहे? बोला राजू.
नाही, एकाच इथं दिला निधी म्हणून तर सांगा त्याने, आम्ही त्याला उत्तर देऊ.
आम्ही उत्तर देऊ, हाच विषय आहे सर.
हा, त्याने प्रश्न सांगा, आम्ही उत्तर देऊ त्याला.
मी दहा रुपये बामणीसाठी दिलो,
बामणीचं हो, कशासाठी दिलं हेच सांगा,
कशासाठी दिलो एवढी माहिती द्यावा, विषय संपला.
त्याचं उत्तर आम्ही देतो.
हे गावात झाडं कोण लावले ते आम्ही सगळं सांगतो तिथं.
अपेक्षा होती. नऊ नऊ तरुण मुलाची एक अपेक्षा होती सर. आजपर्यंत आमदार होऊन गेले झाले, आमदाराकडून किती फंडिंग येते आणि त्यांनी कुठं कुठं वाटू शकतात तेवढा अभ्यास आम्हाला आहे. आज आज तागायत हा मंत्री आहे, मंत्रीकडून एकच अपेक्षा होती सर, मी सुशिक्षित बेकार आहे, कामाधंद्याची गरज आहे, बिल्डिंगा बांधण्यामध्ये समाजाचा या जनतेचा विकास झाला असं नाही. विकास कशाला म्हणतात ह्या गोष्टीचा दे स्वतः संजय बनसोडे यांनी अभ्यास करावा आणि गोरगरीब जनतेला, गोरगरीब मजदूर लोकांच्या सुशिक्षित बेकार लेकरावाला आपण काम का दिलो, हे लोक हे लेकरं आज कुठं आहेत, ह्या सगळ्या बाबीचा आधी विचार करावा आणि मग मत मागायचं नियोजन करावं, हे माझी अपेक्षा आहे.
हा? तू बसले, तुला काय माहित आहे?
हे काम कोणाच्या काळातलं आहे?
भालेराव साहेबाच्या काळातला आहे.
कोण कशाचं मंदिर आहे?
खंडोबा मंदिर.
त्याच्यानंतर कोणी हे काम केलं नाही का नंतर?
नाही नाही.
साहेब, हे लोकवर्गणीतून केलेलं आहे, पायऱ्या आणि हे नालीचं नियोजन हे लोकवर्गणीमधून केलेलं आहे.
कोणी रुपये दिनी पुन्हा स्वतः पैसे घालून केलेलं आहे.
बसून जरा.
हे बिल्डिंग कोण केले?
भालेराव साहेबांनी केलं.
माया इकडे
बोलवे मोठ्या ढ- ढिरीचा राजू आमच्या बाजूला थांबलाय.
तुम्ही या अलीकडे, तुम्ही कॅमेरामॅन म्हणून का उभा राहिला?
ए बाला.
बस रे, ए ए बामणे.
ऐक, वापस नाही सोडा.
हा.